मेरे साथ अन्याय हुआ है.
त्यांनी खिसन भरलाय केक, तुम्हाला दाखवते. एकानी निखिलनी काय आहे तो
केक पालावर तुझं तुझा.
मग खिसन खिसन टाकला, दाखव खिसा खोल, खिसा खोल.
किस मग किसन केक.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर गाईज, आज माझा बर्थडे आहे, 17 जून ही माझी बर्थडे आहे. तर सर्वांनी बर्थडेला या आणि भरपूर जणांनी कॉल मेसेज करून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर त्यांना मी मनापासून धन्यवाद बोलतोय. Thank you so much. असाच प्रेम राहू द्या माझ्यावर. तर आजचा व्लॉग यासाठी आहे की आज मी बर्थडेचा दिवस कसा सेलिब्रेट करतो ते तुम्ही नक्की बघा. पण आता संध्याकाळ झाली, दिवसभर मी काही व्लॉग बनवला नाही, आता स्टार्ट केलं आहे. आणि फक्त मी सकाळी मंदिरातून आलो, दर्शन घेतला आणि आता वाट बघतो मित्रांची, मित्र येणारे सर्व केक कापायला. तर चला आता आपण केक कापूया. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला आता आपण केक कापूया. बर्थडे स्पेशल काय?
काय उपास आहे?
No comments.
तुला काय बरं
ये दुःख काहे खतम नाही होता बे. मला काय गिफ्ट दिला सर, खरं सांग.
मला दे काहीतरी.
बंडली पण दिली नाही, धागाची बंडली पण गिफ्ट नाही.
बर्थडे काय, आज तुझा बर्थडे, उलटा तुम्ही हॉटेलला न्यावायला पाहिजे, तर घरीच मला शिजवायला होतस तू, इतका बेकार आहेस.
हां काय मी इतकं काय
बेकार आहेस मग शिजवायला लागतो ना.
काय बनवलं गडिया? या काय
ही डाळ,
डाल, एक साईडला अंडी, एक साईडला काय चिकन, एक साईडला भात आणि हा स्पेशल आहे
ही स्पेशल शेवळांची भाजी.
शेवळांची भाजी. कसली भाजी?
शेवळांची भाजी,
शेवळांची भाजी. शेवळांची भाजी.
शेवळांची भाजी.
तर गाईज, एक केक कापलाय, आता दुसरा केक चला कापूया. नाही कधी कापला केक? संजय दत्त.
झालं काय? तनिष्का, ये बस या. ये इथं बस या.
तुम्ही जा. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Candy. Happy birthday dear Sara.
हो, तुला घे.
Happy birthday dear Yash. काय बोला का मग?
थांब, मी भरवते, थांब. ही काय आहे सगळं असं चेंद्रवलं? ये थांब.
Happy birthday.
मैं कौन है बे?
तर आज बर्थडे बद्दल कसा वाटतं तुम्हाला?
एक नंबर, भारी वाटला.
तर फायनल काय, टोटल 3 केक कापलं, अजून बाकी आहेत कापायचं. नंबर खाणार.
नंबर खाणार, नंबर खाणार.
नंबर खाणार.
सगळं मस्त होतं, एक नंबर.
शेवलांची भाजी.
शेवलांची भाजी एक नंबर होती.
फायनल गाईज, आता चौथा केक कापूया आपण.
हा.
चौथा केक कापूया.
कापूया त्याला सुरेशी.
कंच सुरशी कोयतशी.
घेऊ घेऊ.
काही नाही.
गिट्टा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
नंतर कॅमेरा धर फक्त.
अरे घे.
बड्डेला मारामारी. मी काय खाते नाही.
जरासं इमानदारी भरत हे बघ. ए, शानपण करू नको. धर ये कॅमेरा. थांब, तुझ्यावर लावलोय.
शाबास बेटा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
एक एक. Thank you so much पोरांनो, मला केक आणल्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभारी आहे तुमचा. अरे कली कली चालले. या या बर्थडे कोणता ना रंगवलाय कोणला. केक कापलेले आहेत आणि आता अजून पोर आले आहेत केक घेऊन. कुठे आहेत ते घाण? पाटील पाटील आहे करण सक्सेना. या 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 या. यो मेन सेट आमचा YK, sorry Aman. या या कलाची कलाची अरे पेपराची चप्पल बनवली म्हणतो. नाही, नाही, नाही. कसा वाटला इकडे आल्याबद्दल?
ओके, ते खड्डे किती आहेत गावात?
जाताना चालत जा. मध्ये आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Happy birthday.
Thank you thank you thank you. अरे बाबा खरोखर
क्लिप लावलाय, क्लिप.
Thank you.
धन्यवाद, हॅपी बर्थडे तुझा.
ए ये बाबा ये सेठ सेठ sir, thank you thank you. असं आहे का? Thank you so much आल्याबद्दल.
केक खोल, यो केक खोल, चल ये केक खोल पहिले.
अरे थंड पाटलांना थंडाच नाही दिला अजून, पाटील रागावलं. एक पाटलांना थंड आलाय.
पाटलानं आणला नव्हता.
याच्यावरच भागवशील काय? कलर चेंज वाला दे.
Bye bye.
Video घेशील का नाही सांग. व्हिडिओ टाकायची का नाही?
तुम्हाला काय वाटतंय?
व्हिडिओ व्हिडिओ यायला पाहिजे का नको? व्हिडिओ यायला पाहिजे नाही.
अरे भाई ते वाढदिवसाला जाऊया शुभेच्छा दे याला.
ए तू बस, आम्ही व्हिडिओ घेतो तुझी.
रिएक्शन रिएक्शन रिएक्शन. अक्कल जात चालली, मोठा होते तसं.
व्हिडिओ काय
मार काशीव.
अमन बाजूला ठेव.
अच्छा, हे मार कशी ना?
ए, लक्ष.
मेरे साथ अन्याय हुआ है.
त्याला ताज आणलाय, ताज यशला. डोकं ठेव, डोकं ठेव.
काय चाललंय आपल्या देशात?
अरे ए, या काय?
निखिल आहे तुरी.
अरे हाय सुरी.
गड नाही कापाचा.
या काय या?
चेहरा बघ.
घे चल हॅपी.
Birthday, dear YK.
अरे काजू कतरीसाठी घेतलेला.
काय बोलायचं तुला त्याला बोल.
यांनी व्हिडिओ डिलीट केलेली आहे.
सेठ मालक चालक संघ मालक.
व्हिडिओ टाकायची होई.
थोडा बियरी.
Thank you so much guys, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभारी आहे. हा, असंच प्रेम राहू द्या माझ्यावर. दरवर्षी नक्की या हो. काय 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 चाललंय?
फोडा बियरी.
या काय चाललंय याचा?
बियरी फोडा चाललाय.
ए बंद, ए बंद बंद. कोणी दाटला यांनी? अरे हे सुधार सुधार. पाटील नमस्कार. जरा मोबाईल तुमचा घ्या हा. आणि ते खिसन भरलेलं बघते काय त्यांनी खिसन भरलाय केक तुम्हाला दाखवते. एकानी निखिलनी काय आहे तो
केक पाल्यावर तुझं तुझा किस मग किसन केक.
मग खिसन खिसन टाकला दाखव. खिसा खोल, खिसा खोल. अरे बरोबर मजा आली बघायला.
मजा आली किसन केक.
पहिल्यांदा बघला खिसन केक, मी कधीच नाही बघला. फ्रिजन केक बघलाय पण खिसन केक कधीच नाही बघला. तुला कसा वाटला खिसन केक बघून?
बेकार आयडियाच बेकार होती.
तुला कसा वाटला?
एक कनू नाही ठेवला बरोबर खावाला.
झाराची पॅन्ट निपवली,
कसा वाटला?
पॅन्ट खराब केली, पॅन्ट गिफ्ट.
कोण बोलतोय? गाईज, अशा प्रकारे माझा बर्थडे सेलिब्रेट झाला. तर गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि गाईज, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. बाय बाय. आणि पुन्हा एकदा thank you so much, तुम्ही मला विश केलं आणि तुम्ही सर्वजण माझ्या बर्थडेला आलात. मंडळ आभारी आहे. Bye bye.